वळूयात पुढच्या बातमीकडे. स्वगृहीही महिला सुरक्षित नाहीये. जगभरामध्ये दररोज 140 महिलांची हत्या होते. जागतिक अहवालामधून ही धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. संयुक्त राष्ट्र महिला संघटनेचा हा अहवाल आहे आणि यामध्ये जे निदर्शनास आलंय ते स्वगृहीही महिला सुरक्षित नाहीयेत असं दिसून येत आहे. जागतिक अहवालामधून ही धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. तर संयुक्त राष्ट्र महिला संघटनेचा हा अहवाल काय सांगतोय पाहूयात. जगभरामध्ये 85,000 महिला आणि मुलींची हत्या होते. यापैकी 60% हत्या ही जवळच्या नातेवाईकाकडून केली जाते. 2022 साली 48,800 महिलांच्या हत्या झाल्या. आफ्रिकेमध्ये याचं प्रमाण सगळ्यात जास्त ते 2.9% इतकं आहे. अमेरिकेमध्ये ते 1.6% इतकं आहे, तर आशियामध्ये 0.8% इतकं आहे. युरोपमध्ये हेच प्रमाण 0.6% इतकं आहे.